नमस्कार मंडळी, वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण चायनीजचा प्रकार पाहणार आहे. तर चायनीजमध्ये आज आपण घरच्या घरी lollipop कसे करायचे हेच पाहणार आहे. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. तर इथे मी अर्धा किलो ना lollipop घेतलेले आहेत. तुम्ही चिकनच्या दुकानामध्ये गेले ना तर तुम्हाला ते करून देतात. तर अशा पद्धतीने अर्धा किलोमध्ये हे 14 पीस बसलेले आहेत. तर मी त्याला स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेले आहेत आता हे. तर आता आपण त्याला मॅरिनेट करून घेऊया. तर त्यासाठी आता चवीप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकूया. त्याचबरोबर अर्धा चमचा मी इथे हळद वापरते आणि 1 ते 1.5 चमचा आपण काश्मीरी लाल तिखट टाकणार आहे. त्याचबरोबर 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा सोया सॉस. ह्या चमच्याने मी सगळे मेजरमेंट घेतलेले आहेत इथं. तर ह्याच चमच्याने आता आपण 1 चमचा ह्यात व्हिनेगर घालूया. आणि लकीचा चिकन lollipop मिक्स मसाला आहे ना, तो साधारण मी 1 चमचा इथं वापरणार आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला वापरायचा असेल तर वापरा, नाही वापरला काहीच हरकत नाही. तर आपण हा 1 चमचा इथं वापरून घेऊया. त्याचबरोबर 1 छोटा चमचा आपण इथं काळी मिरी वापरलेली आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया आधी चांगलं, सगळं ते मसाले मॅरिनेट व्हायला पाहिजे आपल्या चिकन लॉलीपॉपला. तर अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपण 1 ते 2 तासासाठी ना असंच आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहे. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल ना तर 3-4 तास ठेवलं ना तरी चालेल. तर आता आपण हे 1 ते 2 तासासाठी असंच ठेवून घेऊया. तर आपण हे 2 तासासाठी ठेवलेलं आहे बघा, 2 तास इथे झालेले आहे. आता आपण मिश्रण पाहूया. तर छान आपलं इथे मिश्रण मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये काय करूया, एक अंड ना फोडून टाकायचं आहे. मीठ वगैरे यात काही टाकलेले नाहीये. आणि त्याचबरोबर 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आणि 1 चमचा मैदा आपण इथं वापरणार आहे. थोडंसं बाहेरचा टच येण्यासाठी ना कलर वापरलेला आहे, फूड कलर. तुम्हाला वापरायचा असेल वापरा, नाही वापरला काहीच हरकत नाही. आणि थोडंसं किंचित आपण इथे मीठ ॲड करून घेतलेलं आहे. आता आपण हे सगळं ना मॅरिनेट करून घेऊया पुन्हा एकदा. त्या लॉलीपॉपला ना सगळं हे कोट झालं पाहिजे अशा पद्धतीने आपण हे मॅरिनेट करून घेऊया. तेल साईडला गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपण चांगलं तापून घ्यायचं आहे कडकडीत. आता ना जे मॅरिनेट आपण चिकन केले ना त्यात थोडंसं कोट करायचं पुन्हा आणि अशा गोल पद्धतीने फिरवून घ्यायचं, जेणेकरून ते सेट होतं lollipop आपला एकसारखा. तर अशा पद्धतीने जितके कढईत एका टायमी बसतील ना तितके तुम्ही ना lollipop ह्याच्यामध्ये सोडून घ्या. आणि मीडियम टू लो फ्लेमवर ना कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे हे lollipop. चिमट्याच्या साहाय्याने उलट पलट करत ना हे lollipop तुम्ही तळून घ्या, जसं व्हिडिओमध्ये मी पाहताय. अगदी 5 ते 7 मिनिटं लागतात lollipop तळायला, जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही पाहू शकता बाहेरचं असं सारखं टेक्स्चर इथं आलेलं आहे आपल्या लॉलीपॉपला. एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे.
तर आता आपण तेल नितळून ना लाॅलीपाॅप हे काढून घेऊया. एका चाळणीमध्ये ना आपण काढायला ठेवायचं आहे, म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल असेल ना तर तेल सगळं इथं निघून जाईल. तर अशा पद्धतीने ना दुसरी बॅच मी इथं तळून घेते. सेम प्रोसेसमध्ये लाॅलीपाॅप थोडासा तेलावर फिरवून घ्यायचा, म्हणजे तो एकसारखा आकार घेतो. तर अशा पद्धतीने मी ना सगळे लाॅलीपाॅप इथे तळून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता आपले सगळे लाॅलीपाॅप इथे तयार झालेले आहे. शेजवान चटणीसोबत मी हे सर्व केलेले आहे. तर आजची ही एकदम साधी सोपी लॉलीपॉपची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. आणि ही आजची chicken lollipop restaurant style recipe एकदा नक्की ट्राय करून बघा. एक लाॅलीपाॅप तुम्हाला इथं कट करून दाखवते, एकदम परफेक्ट असं आपलं चिकन इथं शिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.